किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द जो अपनाए उसे इंसान कहते हैं. ये दुनिया एक उलझन है, कई धोखा कई ठोकर, कोई जीता है हंस हंस कर, कोई जीता है रो रो कर, मुश्किल में संभल जाए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द जो अपनाए उसे इंसान कहते हैं. देशासाठी जन्म खर्चित करणारे महाराज म्हणजे किशोरदादांनी बावीस वर्ष सेवा केली. बावीस वर्ष आहे, सोपी ड्युटी नाही. कनेरेकर मंडळ ऐका, कधी तुम्ही सर्वे करा, श्रीमंताचा पोरगा होतोय तो सीमेच्या र-, नोकरी रक्षणासाठी नसतो दादा. बघा, गरीबाचा पोरगा जातो आणि ज्याचं जातं त्यालाच कळतं दादा. आपण मेल्यानंतर जहीन लिहिणारे लोक आहेत, आपण मेल्यानंतर त्यांच्या प्रेतयात्रेला जाणारे लोक आहेत. पण एक काम करा, तुमचं तरुणांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे महाराज. आहे तोपर्यंत त्यांना सॅल्यूट करा, आहे तोपर्यंत त्यांच्यासाठी कीर्तन ठेवा, आहे तोपर्यंत त्यांच्या हातून ध्वजारोहण करा, आहे तोपर्यंत त्यांना त्या बस स्टँडवर घ्यायला जा, आहे तोपर्यंत त्यांच्या आईवडिलांची सेवा करा. ते तिकडं आपलं रक्षण करतात, आपण त्यांच्या आईवडिलांचं रक्षण इथं करा. जीवनात काही कमी पडणार नाही का? जगाच्या पाठीवर ऐका कनेरकर मंडळ ऐका, जगाच्या पाठीवर अशा बऱ्याच नोकऱ्या आहेत. आनंदाला सकाळी डबा घेतला की माणूस पुन्हा संध्याकाळी परत येणार आहे, पण जगाच्या पाठीवर सीमेचे रक्षण करण्याची ड्युटी अशी दादा बघा, इकडनं पोरगा बॅग धरून जातो, तिकडनं बॅग धरून येतो की नाही येतो शंका आहे, की तिरंग्याच्या झेंड्यात येतो की नाही येतो. महाराज महाराज सीमेवरच्या जवानाची अवस्था एकच असते. भारत मातेच्या जमिनीसाठी माझा प्राण जरी गेला तरी प्राण व्यथित करायला तयार असतो. त्याचं काय अंतःकरण आहे, किती गोड म्हणतो ना काय. हो जिंदा रहने के मौसम बहुत है मगर जान देने की रुत रोज आती नहीं. उष्ण और इश्क दोनों को रुसवा करे, हे जवानी जो खून जो नहाती नहीं. किती गोड शब्द आहे. आज धरती बनी है दुल्हन साथियों, अब तुम्हारे हवाले.
वतन साथियों कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. मायबाप काय अवस्था आहे त्याची. अरे किडनी गेलेला बाप त्याच्या डोळ्यासमोर येत नाही, कॅन्सर झालेली आई त्याच्या डोळ्यासमोर येत नाही, तीस पस्तीस वर्षाची स्वतःची पत्नी त्याच्या डोळ्यासमोर येत नाही, तीन चार वर्षाचा चिमुकला त्याच्या डोळ्यासमोर येत नाही. त्याची अवस्था फक्त एकच असते बघा, हम जिएंगे और मरेंगे हे वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए. कधीतरी सीमेवरच्या रक्षण करण्याच्या जवानाची अवस्था डोळ्यासमोर आणा. दररोज कीर्तनातून सांगतोय बघा, युट्यूबलाही भरपूर कार्यक्रम आहेत. महाराज ज्याचं जाताना आनंद दादा त्यालाच कळतंय. आपण फक्त दोन दिवस जयघोष करतोय, आपण फक्त स्मारक बांधू शकतो, याच्या पलीकडे काही नाही. पण महाराज सीमेवरच्या रक्षण करणाऱ्या पत्नी भाग्यवान आहे आणि ज्या वीरपुत्राला जन्माला घालते ती माय धन्यवाद आहे, धन्यवाद. महाराज पोरगा तिकडे असू द्या आणि आईच्या ताटात जर पुरणाची पोळी आली ना आनंददादा, आई घास उचलते, पण पुरणाच्या पोळी तिला तिचा पोरगा दिसतोय. खाते मी इथं पुरणपोळी, काय भेटत असेल त्याला तिथं. अंथरुणावर आई झोपली, पंखावरती पाहते, आहे मला इथं पंखा आहे झोपायला चांगला, अरे पण एकुलता आहे की ना मला, काय असेल त्याला तिथं. महाराज असे बरेच जगातले शूरवीर आहेत निघून गेले. आनंददादा आमचे दिनेश दादांनी माझं कीर्तन युट्यूबला चॅनलला टाकलंय. शिंदखेडा तालुक्यात खलाणे नावाचं गाव आहे, तरुण मंडळ तुम्हाला माहिती आहे. योगेश भदाणे नावाचा पोरगा शहीद झाला होता, त्याचं प्रथम पुण्यस्मरण स्मरणाला कीर्तन केलं होतं मी बघा. महाराज तो पोरगा गेला, एकुलता एक होता भदानी ना कुडातला. धुळ्याचे विद्यमान खासदार सुभाषदादा भामरे, पोरगा गेला, पाच लाख रुपये हातात घेतले आणि दशक्रिया विधीच्या दिवशी ते आईच्या समोर गेले. आई जेवत नाही, मान टाकून दिली आईने. बोलवलं कोणीतरी, आई खासदार साहेब आलेत या. आई बाहेर आली, आईच्या हातात ते पाच लाख रुपये दिले. आई असू द्या, तुमच्या पोरगा गेलाय, तुमच्या मुलाने भारत मातेसाठी जन्म खर्चित केलाय, असू द्या. महाराज एका जवानाच्या सेवापूर्तीला तुम्ही इथपर्यंत आलात, त्या आईचं उत्तर घरी न्या. आनंददादा त्या आईने सांगितलं, बाबा किती ते पैसे? म्हणजे पाच लाख रुपये.
अजून पाच लाख मी तुम्हाला देते, माझा योगेश मला परत देणार? देणार का माझा योगेश मला परत? महाराज पाणी आलं त्या खासदाराच्या डोळ्यामध्ये. नाही देऊ शकत आपण, नाही देऊ शकत. एकुलता एक पोरगा जर शहीद झाला नाही देऊ शकत. दररोज कथा सांगतोय मी शहीद जवानाची. महाराज समर्पक जीवन त्यांचं असतंय. काय जीवन असतं त्यांचं बघा. थंडीत अंथरूण नसतं कधी कधी, उन्हाळ्यात छत्री नसते कधी कधी. फार आला अपेक्षा असतात त्यांचा. दररोज कीर्तनात एक ना एक सैनिकाची कथा मी दररोज सांगत असतोय. काय असते सैनिकाची अवस्था बघायची असेल तर बघा. एकुलता एक पोरगा असेल, भारत मातेचं जमिनीचं रक्षण करत असेल, म्हातारे आई वडील घरी असतील, तीन वर्षाची चिमुकली असेल, तीस पस्तीस वर्षाची तरणापान पत्नी असेल, दोन वर्ष झाले पोरगा आला नाही. फोन उचलला, बाबा बाबा येणाऱ्या दिना दीपावलीच्या सणाला मी परत येणार आहे. पटकन आईने फोन विस्कवला. अरे दोन वर्षापासून ऐकते तू येतोय येतोय येतोय, सारखं येतो येतो म्हणतोय, अरे पण कधी आठवलं नाही तू आला. अरे खरंच सांगतो की आम्हाला काय लबाड बोलतो की काय? नाही आई, आई दोन वर्ष झाला आई मलाही वाटतंय नाही आई, आई जी वस्तू पाहिली की त्या वस्तूमध्ये तुझा चेहरा मला दिसतोय, आई तुझ्या हाताची पुरणपोळी मला खायची आई, आई आता लबाड नाही बोला, आता खरंच सांगतोय दीपावलीच्या सणाला मला नक्कीच परत यायचं आहे. पंधरा दिवसावर दीपावली आहे. आईला आनंद आहे, बापाला आनंद आहे, तीन वर्षाची चिमुकलीला आनंद आहे, पत्नीला आनंद आहे, परिणाम पूर्ण गावाला आनंद आहे. आमच्या गावाचा एकुलता एक पोरगा भारत मातेचं जमिनीचं रक्षण करणारा परत येणार आहे. आणि परिणाम झाला काय? ऐका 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 असू द्या. दहा दिवसावर दीपावली आली, पाच दिवसावर दीपावली आली. पूर्ण घरात गावामध्ये गोडधोड पदार्थ केले आहेत आनंदादा. जवानाच्या घरात सुद्धा गोडधोड पदार्थ आहेत, पण कनेरेकर पोरगी गोडधोड पदार्थाला हात लावत नाही, म्हातारी हात लावत नाही. पोरगीला वाटतंय माझे पप्पा येतील ना, त्यांच्यासोबत खाणार. प्रत्येक घराच्या समोर आकाश कंदील आहे, रांगोळी आहे, सडा समर्थन आहे. असं एकच घरे सैनिकाचा रांगोळी नाही, आकाश कंदील नाही. परिणाम बघा, पोरगा दहा दिवसावर आली ड्युटी, पाच दिवसावर रविवारी पोरगा येणार आहे. गुरुवारच्या रात्री बॅग वगैरे तयार केली. माध्यान्ह रात्र झाली, बारा वाजले आणि बरोबर बारा वाजता सर्व सैनिक झोपलेले असताना अतिरेक्यांनी हल्ला बोलला. सर्व सैनिक बिचारे झोपले. फायरिंग चालू झाली, फायरिंगचा आवाज कानावर आला. चार दिवसानंतर रविवारी पोरगा घरी येणार होता. सर्व सैनिक तातडीने उठले, आपापली बंदूक रायफल हातामध्ये घेतली आहे, समोरच्या शत्रूशी झुंज देतायत. झुंज देता देता अनेक अतिरेक्यांचा खात्मा केलाय. पण मायबाप एक झाडाच्या पलीकडे एक छुपा रुस्तम सैनिकाच्या बंदुकीतून गोळ्या निघाला. जो पोरगा रविवारी घरी जाणार आहे, पहिली गोळी त्याच्या छातीत गेली आहे, दुसरी गोळी त्याच्या पोटात गेली आहे, तिसरी गोळी मांडीला गेली आहे. परिणाम, जो पोरगा रविवारी जाणार आहे तो आता धारातीर्थी पडलेला आहे.
सैनिक पडून गेले, अतिरेकी पडून गेले. मित्र आला धावत धावत, मित्राने मांडीचा आधार दिला. मुलाच्या अश्रू येतात डोळ्यातून. मित्र म्हणतो, अरे भारत मातेच्या जमिनीसाठी तुला वीरमरण येत आहे, अरे तुला देवाजवळ जागा आहे, मग रडायचं नाही, हसून जायचं आहे. रडणारा पोरगा म्हणतोय, मित्रा अरे मलाही माहिती आहे, आनंद आहे मला, जमिनीसाठी रक्षण करता करता वीरमरण येत आहे, पण मला रडू एका गोष्टीचं येत आहे. अरे रविवारची वाट पाहणारे घर कोणीतरी आहे माझ्या, मग माझी माय आहे, माझा बाप आहे, माझी तीन वर्षाची चिमुकली आहे, काय म्हणेल तिचं अंतकरण, दोन वर्ष झाले पाहिलं नाही तिला. महाराज ज्याचं जळतं त्यालाच कळतंय. तीन वर्षाची चिमुकली आहे, माझी पत्नी आहे, माझ्या भरोश्यावर जीवन जगणारे आहेत. नाही समजा मी रविवारी गेलो, कोणाकडे बघतील ते? अरे मी दोन वर्षापासून इकडे होतो तेव्हाच ते रडत होते, आता जर नाही गेलो तर काय होईल? रडणारा पोरगा आहे, तीन गोळ्या लागल्या आहे, सूर्यनारायणाची किरण जमिनीवर पडली आणि मुलाने आपला प्राण सोडून दिलाय. परिणाम शुक्रवारा शुक्रवाराला शनिवाराला संध्याकाळ झाली शनिवारची, रात्रभर पोरगी झोपत नाही, म्हातारे आई वडील झोपत नाही. का? सकाळी आमचा पोरगा येणार आहे, सकाळी आमचा बाप येणार आहे. पत्नी म्हणते माझे पती येणार आहे. आनंददादा रविवारचा दिवस उजाडला. खेड्यागावात येणाऱ्या तीन गाड्या असतात, पहिली सकाळच्या सहाची, दुसरी दुपारच्या बाराची आणि तिसरी संध्याकाळच्या सहाची. पहिली सहाची गाडी त्या बस स्टँडला बस गाडी येऊन पोचली आहे. तीन वर्षाची चिमुकली म्हातारा म्हातारी धावा धावा त्या बस गाडी गाडीजवळ गेले. त्या बसमधून सर्व प्रवासी उतरले, त्यांचा पोरगा उतरला नाही. म्हातारा म्हणतो नाही आला नाही या गाडीने तर काळजी करू नका, मग येईल तू दुपारच्या गाडीने. म्हातारा म्हातारी तीन वर्षाची चिमुकली अंगणातच खुर्ची टाकून बसले. कनेरकर कनेरकर मंडळी ऐका, गप्पा नाही, व्यथा आहे सैनिकाची. फार गोड कार्यक्रम तुम्ही केलाय, खरं तर कौतुक करावं तो तेवढं कमी आहे. एवढा कीर्तन महोत्सव तुम्ही एका सैनिकाच्या सेवापूर्तीला ठेवतायत. बघा महाराज, धन्य माता पिता तयाची या, ज्यांच्या सेवापूर्तीला कीर्तन आहे त्यांनाही आणि ज्यांनी कीर्तन ठेवलं त्यांना सुद्धा. बघा फार गोड उदाहरण आहे. व्यथा मला सैनिकाची मांडायची दादा, बघा फार गोडे. बघा म्हातारा म्हातारी अंगणात खुर्ची टाकून बसले, तीन वर्षाची चिमुकले खुर्ची टाकून बसले. दहा वाजले, अकरा वाजले, साडे अकरा वाजले, पोटात अन्नाचा कण नाही. म्हातारी म्हणते, तायडे घे ना काहीतरी खाऊन. नाही नाही, मग माझे पप्पा येतील ना, माझ्या पप्पांच्या ताटात मी जेवण करेल, अन्यथा मी जेवण करणार नाही. बारा वाजले, बरोबर बारा वाजता दुपारची बस गाडी बस स्टँडला आली. म्हातारी म्हातारा सैरा वैरा धावत त्या बस गाडीपर्यंत पोहोचले. त्या बसकडे आतुरतेने बघायला लागले. त्या गाडीतूनही सर्व प्रवासी उतरले कनेरेकर, त्यांचा पोरगा उतरला नाही. मुलीचा चेहरा पडला, म्हातारीचा चेहरा पडलाय, मंद अश्रू आले डोळ्यामध्ये.
चेहऱ्यावरचा आविर्भाव म्हाताऱ्याने ओळखला. म्हातारा म्हणतो, अरे वेडा झालात की काय, नाही आला ना तो दुपारच्या गाडीने, कदाचित यायला उशीर झाला असेल, येईल तो संध्याकाळच्या गाडीने, काळजी करू नका. पुन्हा म्हातारी म्हाताऱ्याला घेतलंय, पुन्हा चिमुकलीला घेतलंय, पुन्हा अंगणात खुर्ची टाकून बसते. जेवत नाही महाराज माईबाप, आतुरता आहे मुलाची. पोरगी जेवत नाही, आतुरता आहे बापाची. पत्नी जेवत नाही, आतुरता आहे पतीची. पूर्ण गलीत पोरगी सांगते माझे पप्पा येणार आहे, मला नवे कपडे आणणार आहे, दीपावलीचा सण आहे. आणि माईबाप दोन वाजले, तीन वाजले, चार वाजले, आनंददा संध्याकाळची गाडी नाही आली त्यांच्या गावात. ॲम्ब्युलन्स गाडी आवाज करत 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 बस स्टँडला पोचली. म्हातारा म्हातारीने त्या गाडीकडे पाहिलंय, पण त्यांच्या विचारसरणीत थोडाही बदल झाला नाही, अंतकरणाला थोडाही तडा गेला नाही की या गाडीत आमचा चिमुकला पोरगा असेल की काय. परिणाम त्या गाडीकडे पाहिलंय आणि गाडीकडे पाहिल्यानंतर दुर्लक्ष त्यांनी केलं. जशी गाडी पुढे आली, जवानांची गाडी पाठीमागे होती, जशी गाडी आली त्यांच्याच अंगणात गाडी थांबली, तरी लोकांना कळत नाही काय असेल याच्यामध्ये. म्हाताऱ्या आईवडिलांना कळत नाही. तिरंग्यात गुंडाळलेली पेटी जवानांनी बाहेर काढली. असे गणवेशात पूर्ण जवान आहेत. तीच पेटी त्यांच्याच घराचा ओटा चोडून त्यांच्याच ओट्यावरती पेटी ठेवली आहे. पेटी ठेवली, म्हाताऱ्याला कळालं की या पेटीमध्ये काय आहे. म्हातारी पेटीकडे पाहत नाही. मग अशा कपड्यांमध्ये जे बाकीचे जवान होते ना, त्या जवानच्या चेहऱ्याकडे पाहते. अरे याच्यात पोरगा आहे की काय, या कपड्यात माझा पोरगा आहे की काय, त्या कपड्यात माझा पोरगा आहे काय. महाराज त्या जवानांच्या कपड्यांमध्ये पोरगा दिसत नाही. चिमुकले हात लावते, ज्या माणसाला हात लावते त्याचा चेहरा पाहिला की दुसराच माणूस निघतोय. तिरंग्यात गुंडाळलेली पेटी टाकली आहे आणि परिणाम म्हातारी वरती चालली, म्हातारा वरती चाललाय. स्वर लावा आता. म्हातारा म्हातारी वरती चाललेले आहे, तिरंगा बाजूला केलेला आहे. महाराज म्हातारी जवळ बसली, काय असेल या तिरंग्यामध्ये? म्हाताऱ्याला कळालं. म्हातारा आता जमिनीला त्या ठिकाणी भिंतीला जाऊन उभा आहे. एकही शब्द तोंडातून निघत नाही. हळूच म्हातारीने तिरंगा बाजूला केलाय, पेटीचं झाकण उघडवलंय आणि एकुलता एक आपला चिमुकलाचा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला चेहरा पाहिला. म्हातारी आता धारातीर्थी पडलेली आहे. म्हातारीच्या तोंडातून शब्द येत नाही. म्हातारी डस डस रडायला लागली आणि रडत असताना एकच म्हणायला लागली, दुभंगली धरणी माता फाटले आकाश ग, कधी भेटणार माझा बाळ सखा ग, गालावरुनी हात फिरवूनी पोटाशी धरते, जीवलग पुत्र माझा झाला पोरका, बापाचे मन गहिवरते, हे राजा रे हे छकुल्या. म्हातारी ढस ढसा रडते दादा. आणि म्हातारी रडत असताना मुलाच्या गालाला हात लावते. हे दादा बोल ना माझ्याशी, का बोलत नाही? पण दादा त्याच्या अंतःकरणात प्राण असेल तर तो पोरगा बोलेल. म्हातारी हात लावते आणि म्हातारी त्या मुलाला एकच शब्द बोलते, कोठे गेला माझा बाळा, मी रडते दाई दाई, येणार दादा मला झोप येत नाही, येणार दादा मला झोप येत नाही. काय केलं तुझ्यासाठी? अरे तुला मेलेला चेहरा बघायचा का मला? माग नाही बघायचा. काय केलं तुझ्यासाठी? किती कष्ट सहन केले. हे तळहाताचा पाडना मी केला, नेत्र दिवांचा दीपा मी लावला. अरे अवस्था काय आमची पाहिली आमच्याकडे? अरे जेव्हा तुझी अमूलच गाडी पाहिली आमची अवस्था कशी झाली सांगू? एखाद्या गाय आणि वासराची ताटातूट व्हावी आणि त्या वासराला पण जशी गाय उभी राहते ना दादा, तशी माझी अवस्था आहे. काय आहे ताईच्या शब्द ऐका. वासऱ्याला पाहुणी जशी उभी राय गाई, येणार दादा मला झोप येत नाही. अरे माझी अवस्था अशी तुझ्या बापाकडे पाहिलं काय? हे बाप तुझा हा भोळ्या मनाचा, हिरवून नेला देवा माझा एक डोळा. आता नाही येऊ शकत तू परत, पण तुझ्या आठवणी आल्या तर आमच्याकडनं राहवलं जाणार नाही. अरे तुझी आठवण येत अंगाची होते लाई लाई, येणार दादा मला झोप येत नाही. तीन दुःख फार मोठे असतात आनंददादा, भरपूर दुःख आहे, पण जगाच्या पाठीवर तीन दुःख फार मोठे आहेत. कोणकोणते ऐका. पहिलं दुःख, आई वडील म्हातारे असतील तर त्यांचा तरणाबाण पोरगा जाऊ नये. कनेरेकर, जीवनातलं पहिलं दुःख आहे. दुसरं दुःख, मुलगा किंवा मुलगी लहान असेल तर तिचा बाप किंवा माई जाऊ नये, दुसरं दुःख. आणि तिसरं दुःख, स्त्री तरुणपणात असेल तर तिचा पती जाऊ नये, तिसरं दुःख आहे. पण मायबाप या घरामध्ये तिघही दुःख सोबत आले आहेत. मग माई वडिलांचा तरणाबाण पोरगा गेलाय, तीन वर्षाच्या चिमुकलीचा बाप गेलाय, तरणाबाण स्त्रीचा पती गेलाय, मुलगी धावत धावत आली आहे, बापाला कडकडून मिठी मारली आहे, बापाच्या गालाला हात लावते आणि बापाला एकच म्हणते, बेटी पुकारे पापा तुम कहाँ चले गए. मम्मी दादी दादा सब रोते हैं, तुम कहाँ गए. लौट आओगे पापा जल्दी, ऐसा कहकर कहाँ गए. बेटी पुकारे पापा तुम कहाँ चले गए. मम्मी दादी दादा सब रोते हैं, तुम कहाँ गए.
महाराज, पाणी आलंय प्रत्येकाच्या डोळ्याला. सांगून तुमचा वेळ मला घ्यायचं नाही. असे बरेच भारत मातेचे वीर जमिनीला मुजरा करून निघून गेलेत बघा. का ते गेल्यानंतर ते एकच अंतकरण त्यांचं काय म्हणतं बघा.
चिट्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहां तुम चले गए, जहां तुम चले गए. हर वक्त यही ये गम उस वक्त कहाँ थे हो, जहां तुम चले गए, जहां तुम चले गए.
सांगून वेळ घ्यायचा नाही दादा. बघा, जगात सर्व काही विसरला चालेल, पण दोन लोकांना कधी विसरू नका. लाल बहादूर शास्त्रींचं वाक्य आहे, जय जवान जय किसान. दोन लोकांना कधी विसरू नका. कोणाकोणाला? जे सीमेवर आपल्यासाठी शहीद झाले त्यांना, आणि ज्यांनी सीमेवर आपल्यासाठी रक्षण केलं त्यांना. किती गोड शब्द हे म्हणतात ना काय.
कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए. हे मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बान.
महाराज जमिनीचं रक्षण करतात, जमिनीला मुजरा करतात आणि जगाला निरोप देऊन जातात. किती गोड शब्द हे म्हणतात ना काय.
थी
खून से लथपथ काया, फिर भी बंदूक उठा के दस दस को एक ने मारा, फिर गिर गए होश गवा के. जब अंत समय आया तो कहे गए कि अब मरते हैं. खुश रहना देश के प्यारो, खुश रहना देश के प्यारो, अब हम तो सफर करते हैं, अब हम तो सफर करते हैं. क्या लोग थे वो दीवाने, क्या लोग थे वो स्वाभिमानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
ये मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी.
वाह।
जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
जब देश में थी दिवाली, ओ खेल रहे थे होली, जब हम बैठे तो घरों में, ओ खेल रहे थे होली. क्या लोग थे वो हिंदुस्तानी, क्या लोग थे वो स्वाभिमानी, जो शहीद
हुए उनकी जरा याद करो कुर्बान.
हो जरा याद करो हो जरा याद
कुर्बान, करो कुर्बान.
भारत माता की वंदे वंदे
जय. मातरम. मातरम.
महाराज भाग्यवान आता किशोर दादा आपल्या डोळ्याला दिसताय. पूर्ण नोकरी त्यांची झाली, पूर्ण ड्युटी त्यांची झाली आणि सुखरूप घरी परत आले. कोण आहे जवान, कोण आहे सीमेवरचं रक्षण करणारा? अंतकरण त्याचं किती गोड आहे बघा. हो मेरी जान जाए वतन के लिए, बहे खून मेरा चमन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए. सव्वा अकरा झाले दादा, सव्वा अकरा. बघा, देशासाठी जन्म खर्चित करणारा जवान आहे. जवानाची व्यथा तुम्हाला सांगितली, जो जमिनीसाठी देह खर्चित करतो. आमचे किशोर दादा बावीस वर्ष जमिनीसाठी जन्म खर्चित करून इथपर्यंत आले. त्यांना म्हणण्याचा अधिकार आहे, जन्मालो त्याचे आजी फळ झाले साचे, विठोबा रखुमाये.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा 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 रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,